कल्याणमध्ये अल्पवयीन मुलीवर जो अत्याचार करण्यात आलेला होता त्याची एक अपडेट समोर आलेली आहे. आरोपी Vishal Gawli याला कल्याण क्राईम ब्रांचच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. दुपारनंतर विशाल गवळीला Kalyan Court आत हजर केलं जाणार आहे. आरोपी Vishal Gawli हा कल्याण क्राईम ब्रांचच्या ताब्यामध्ये आहे आणि आता त्याला दुपारी Kalyan Court आमध्ये हजर केलं जाणार आहे. त्याला ठाण्यातील नौपाडा पोलीस स्टेशनमध्ये ठेवण्यात आलेलं होतं आणि आता Thane Police आंनी त्याला क्राईम ब्रांचच्या ताब्यात दिलेला आहे. कल्याण क्राईम ब्रांचच्या तो ताब्यामध्ये आहे आणि दुपारनंतर त्याला कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे. तर कालच आरो मुख्य आरोपी जो आहे Vishal Gawli त्याला अटक करण्यात आलेली होती आणि अटकेनंतर त्याला ठाण्यातील नौपाडा पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आलेलं होतं, तिथे ठेवण्यात आलेलं होतं आणि आता त्याला क्राईम ब्रांचच्या ताब्यात देण्यात आलेलं आहे. या संदर्भातली अधिकची अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी शुभम कोळी यांच्याकडनं. शुभम, आरोपी जो आहे Vishal Gawli त्याला आता कल्याण क्राईम ब्रांचच्या ताब्यात देण्यात देण्यात आलेला आहे. पुढची कारवाई कशी असणार आहे?
निश्चित पाहिलं तर अगदी काही वेळापूर्वीच जे आहे ते कल्याण गुन्हे शाखेची आणि त्याचबरोबर कोळसेवाडी पोलीस स्थानकाचं एक पथक जे आहे ते नौपाडा पोलीस स्थानकामध्ये दाखल झालं होतं आणि त्यांचा ताबा जो आहे तो त्यांनी विशाल गवळीचा त्यांनी स्वीकारलेला आहे आणि त्यानंतर थेट गवळीला जे आहे ते कल्याणमध्ये घेऊन गेलेले आहेत. निश्चित आपण पाहिलं तर Kalyan Court बाहेर असेल किंवा कोळसेवाडी पोलीस स्थानकाबाहेर नागरिकांचा संताप जो आहे तो मोठ्या प्रमाणात अनावर झाल्याचं दिसून आलं होतं. आताही आता विशाल गवळीला दुपारनंतर कोर्टामध्ये हजर करणार आहेत. कोर्टाबाहेर नेमकं स्थानिक नागरिकांचा रोष कशा प्रकारचा असतो, त्याचबरोबर कोर्टामध्ये नेमकी कशा प्रकारची सुनावणी होते हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे, कारण थेट मुख्यमंत्र्यांनी आदेश जे आहेत ते या संदर्भात दिलेले आहेत आणि त्यानंतर आता मोठी कारवाई देखील होण्याची शक्यता एकंदरीत नाकारता येत नाहीये.
शुभम, याआधी देखील या Vishal Gawli विरोधामध्ये चार विनयभंगाचे गुन्हे दाखल करण्यात आलेले होते. त्या त्या कारवाईनंतर देखील आज त्याने खरं तर ही मोठी घटना केलेली आहे, अल्पवयीन मुलीवर अत्याचार केलेला आहे, त्यामुळे कुठेतरी कायद्याचा धाक उरला नाहीये का?
निश्चित पाहिलं तर यापूर्वीही त्याच्या प्रकारच्या अशाच घटना ज्या आहेत त्या समोर आल्या होत्या आणि त्यानंतर आता या घटनेमध्ये जे आहे ते विशाल गवळीला जे आहे ते अटक केलेलं आहे. परंतु ह्या या गुन्ह्याची गंभीरता ओळखून जे आहे ते थेट मुख्यमंत्र्यांनी जे आहे ते ठाणे सीपीला जे आहे ते फोन केले होते आणि या गुन्ह्यामध्ये जे आहे ते कोणतीही सावधगिरी संपूर्णपणे सावधगिरी बाळगता जे आहे ते आरोपीला फाशीची शिक्षा जी आहे ती सुनावण्यात यावी असे देखील आदेश जे आहेत ते दिलेले आहेत आणि हा खटला जो आहे तो जलद गतीने चालवण्यात यावा अशा देखील सूचना ज्या आहेत ते थेट मुख्यमंत्र्यांनी जे आहे ते सीपीला एकंदरीत दिलेल्या आहेत.
हम्म. हो शुभम, Vishal Gawli याच्यासोबतच त्याच्या पत्नीला देखील अटक करण्यात आलेली होती. काल बुलढाणा शेगावमधूनही अटक करण्यात आलेली होती. तिला देखील आज कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे का? ती सध्या कुठे आहे?
निश्चित पाहिलं तर Vishal Gawli याला अटकेपूर्वी जे आहे त्याच्या पत्नीला देखील पोलिसांनी जे आहे ते अटक केलं होतं आणि तिला देखील दोन दिवसांची पोलीस कोठडी जी आहे ते एकंदरीत सुनावण्यात आली होती.
हम्म.
आज जे आहे ते विशाल गवळीला या कोर्टामध्ये जरी हजर करत असला तरी देखील तिच्या त्याची जी पत्नी आहे तिला देखील कोर्टात एकंदरीत हजर करण्याची एकंदरीत माहिती जी आहे ती समोर येते. तिला देखील या गुन्ह्यामध्ये जे आहे ते आरोपी असल्याचं देखील बोललं जात आहे.
हम्म. धन्यवाद शुभम, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
Zee चोवीस तास.